हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आणि आज आपण what, WH question, what हा शब्द, त्यापासून सुरू होणारे प्रश्न पाहूया, पण 12 काळातले. म्हणून आपण 12 काळांची नावं पाहणार आहोत इंग्लिश मराठी, 12 काळातली वाक्य बघणार आहोत इंग्लिश मराठी आणि त्या वाक्याचं व्हॉटने सुरू होणारे प्रश्न पण पाहणार आहोत इंग्लिश मराठीतून. Let us begin. पहिला सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. सेंटेन्स, He learns, तो शिकतो. Question, What does he learn? तो काय शिकतो? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमान काळ. सेंटेन्स, He is learning आणि question, What is he learning? What is he learning? तो काय शिकत आहे? प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच मराठीत पूर्ण वर्तमान काळ. सेंटेन्स, He has learned, तो शिकलेला आहे. आणि question, What has he learned? तो काय शिकलेला आहे? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू पूर्ण वर्तमान काळ. Sentence, He has been learning, तो कंसात बराच काळापासून शिकत आहे. आणि question, What has he been learning? आणि मराठीत अर्थ, बराच काळापासून हे कंसात तो काय शिकत आहे? हे झाले प्रेझेंट टेन्सचे चार प्रकार. आता पाहूया पास्ट टेन्स, भूतकाळ. Simple past tense, He learned, तो शिकला. आणि त्याचा question, What did he learn? तो काय शिकला? पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू भूतकाळ. क्वेश्चन, सॉरी, आधी सेंटेन्स बघूया. He was learning, तो शिकत होता. आणि त्याचा question, What was he learning? तो काय शिकत होता? पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ. त्याचा सेंटेन्स त्याचा पाहूया. He had learned, तो शिकलेला होता. आणि question, What had he learned? तो काय शिकलेला होता? आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ. त्याचं sentence, He had been learning, तो इन ब्रॅकेट बराच काळापासून शिकत होता. Question, What had he been learning? परत ब्रॅकेटमध्ये बराच काळापासून तो काय शिकत होता? हे झाले पास्ट टेन्सचे चार प्रकार. आता पाहूया फ्युचर टेन्स, भविष्यकाळ. सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ. सेंटेन्स, He will learn, तो शिकेल. त्याचं क्वेश्चन बनवतो आपण, What will he learn? तो काय शिकेल?
फ्युचर कंटिन्युअस टेन्स म्हणजेच मराठीत चालू भविष्यकाळ आणि त्याचं वाक्य he will be learning, म्हणजे तो काय शिकत असेल आणि त्याचा question what will he be learning. तो बराच वेळापासून, सॉरी, बराच वेळापासून हे फोर्थमध्येच कायम येतं. बराच वेळ असतो तेव्हा फोर्थ असतं ते. इथे नुसतं तो काय शिकत असेल आत्ता फ्युचरमध्ये या विशिष्ट वेळेला तो काय शिकत असेल असं असतं सेकंड. आता पाहूया तिसरं फ्युचर परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भविष्यकाळ आणि त्याचं सेंटेन्स आहे he will have learned, तो शिकलेला असेल आणि मग क्वेश्चन बनेल what will he have learned, तो काय शिकलेला असेल. आणि चौथा फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स चालू पूर्ण भविष्यकाळ आणि त्याचं वाक्य असेल, सेंटेन्स असेल he will have been learning for a long time, बराच वेळापासून तो शिकत असेल आणि मग क्वेश्चन बनेल what will he have been learning for a long time, बराच वेळापासून तो काय शिकत असेल. असे हे 12 प्रश्न, 12 सेंटेन्सेस, 12 काळ इंग्लिश मराठी आपण बघितले. I hope तुम्हाला सगळ्यांना समजले असतील. व्हिडिओ आवडला तर निश्चित लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. Keep watching. Thank you very much. Bye bye.